नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
भरत बँकेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. जयसिंगपूर येथील Shri Bharat urban cooperative bank limited Jaysingpur या बँकेची पंचावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कल्पवृक्ष गार्डन, जयसिंगपूर, सांगली रोड, जयसिंगपूर इथं शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खेळीमेळीत संपन्न झाली. प्रथमतः बँकेचे संचालक डॉक्टर किरण अनुजे यांनी स्वागत केलं. तदनंतर संचालक पैलवान विठ्ठल बाबूराव मोरे यांनी विषयवार अहवाल वाचन केलं. सर्व विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात एकमुखी मंजुरी दिली. बँकेच्या एकूण प्रगतीचा आढावा घेऊन रिझर्व्ह बँकेच्या धोरणानुसार बँकेचा कारभार पारदर्शक चालत असल्यानं बँकेचा पाया मजबूत झाला असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच बँकेस ऑडिट वर्ग अ मिळाल्याचं सांगून बँकेचा प्रगतीचा आढावा घेतला. गतसालाच्या ठेवीमध्ये बेचाळीस कोटी एकेचाळीस लाख त्रेचाळीस हजारांनी वाढ होऊन एकूण ठेवी दोनशे एकोणऐंशी कोटी एक्क्याऐंशी लाख इतक्या झाल्या, तर कर्जामध्ये सतरा कोटी एकोणीस लाखाची वाढ होऊन चालू आर्थिक वर्षात कर्ज एकशे साठ कोटी नऊ लाखांवर गेले आहेत. बँकेचा एन पी ए पॉईंट अठ्ठावीस टक्के व थकबाकी दोन पूर्णांक सहासष्ट टक्के राहिली. नियमानुसार एक कोटी अठ्ठावन्न लाख त्रेचाळीस हजार इतक्या तरतुदी करून निव्वळ नफा एक कोटी एकतीस लाख एक हजार इतका झाला. यावेळी सभासदांना दहा टक्के दरानं लाभांश देण्यास सभासदांनी मंजुरी दिली. श्री भरत बँक सरकारी व व्यापारी बँका देत असलेल्या सर्व सोयीसुविधा देणारी व यू पी आय सेवा देणारी शिरोळ तालुक्यातील पहिली सहकारी बँक असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच बँकेच्या व्यवसाय वाढीसाठी नवीन शाखा पेठवडगाव, तालुका हातकणंगले इथं घटस्थापनेच्या दिवशी सुरू केली असून हुपरी, तालुका हातकणंगले येथे लवकरच सुरू करीत असल्यासंबंधी आनंदाची बातमी दिली. तत्पूर्वी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून अहवाल सालात दिवंगत झालेल्या ज्ञान अज्ञात अज्ञात तसेच पहलगाममध्ये निधन पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तदनंतर बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन एस पाटील यांनी शासनामार्फत जाहीर झालेल्या सर्व योजना बँकेकडे सुरू असून त्या योजनांचा लाभ सभासदांनी घ्यावा असं आवाहन केलं. तसेच शेतकऱ्यांच्या मुलाने शिक्षणाची कास धरून नोकरी करावी, सहकारी बँकांची स्थापना वाढीस लागलेली सहकार चळवळ, त्यामधून सामान्य जनतेची झालेली प्रगती, त्यामध्ये बँकांनी दिलेले योगदान अतिशय महत्त्वाचं असल्याबाबत आपल्या अध्यक्षीय मनोगताने त्यांनी व्यक्त केलं. सदर सभेवेळी बँकेचे माजी चेअरमन, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष पैलवान विठ्ठल मोरे यांची कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनचे उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सभासदांच्या वतीनं प्राध्यापक वाणे व श्री सुरगोंड पाटील दानोळी तसेच नांदिनी सहकारी बँकेच्या सर्व संचालकांमार्फत तसेच शिरोळ पंचक्रोशीतील संस्था व सभासदांचा सत सभासदांनी सत्कार करण्यात आला. यावेळी Shri Bharat urban cooperative bank limited Jaysingpur संचलित भरत मेडिकल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर एस के पाटील धन्वंतरी पुरस्कार हरोलीचे प्रसिद्ध धन्वंतरी doctor S D Patil, doctor J J Magdum Samajbhushan पुरस्कार बँकेचे संचालक व कुरुंदवाड नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष श्री रावसाहेब उर्फ दादगोंडा अपगोंडा पाटील व बँकेच्या वतीनं देण्यात येणारा श्री भरतरत्न पुरस्कार शिरोळगावचे उच्च विद्याविभूषित शेतीतज्ज्ञ व व्याख्याते डॉक्टर श्री प्रवीण चंद्रकांत माळी यांना हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या शुभ हस्ते आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार श्री राजू शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली देण्यात आला. सदरवेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी सामान्य जनतेच्या प्रगतीमध्ये बँकेचा फार मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर एस के पाटील व बँकेच्या सहकार्यामुळे सूतगिरणी, M I D C hospital यांची निर्मिती करू शकलो असं प्रतिपादन केलं. यावेळी सावकार मादनाईक, श्री शैलेश अडके, डॉक्टर अतिक पटेल, रावसाहेब पाटील, कवटे बुलंद, हायकोर्टचे वकील ॲडव्होकेट राजवर्धन पाटील, शिगाव बँकेचे सर्व संचालक, कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी बँकेचे संचालक श्री प्रसन्न भालचंद्र कुंभोजकर यांनी सर्वांचे आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.